आपणाला तिकीटच भेटलं नाही रेल्वे. खेडच आहे पण रस्त्यावर असल्यामुळे मोठं गाव. थोडक्यात अशी असते बघा गोवा फूड थाळी. बघा गोव्यातलं किती मोठं चर्च आहे, म्हणजे प्रत्येकजण इंग्लिशमध्ये बोलतोय. इवन जो Indian, I said earlier and then good afternoon मित्रांनो. साधारणपणे 12 वाजून गेलेत आणि आपल्याला जायचं आहे मापसाला. आपला परतीचा प्रवास सुरू झाला आहे. परतीचा प्रवास म्हणजे आता कंटाळा आला थोडासा सायकलचा. तिकीटच भेटलं नाही रेल्वेचं. तर इथून मापसा 20 किलोमीटर आहे, मापसाला जायचं आहे. मापसानंतर आपण बघूया मापसानंतर आपल्याला कुठे जायचं आहे. Difference between the traveler and the tourist is like the tourist see only the touristic place, but as like me, the traveler, we need all, not like a expensive, we live in a resort. It's definitely hard, but we will trying our hard. मापसालाच road जाता ना, मापसाला रोड ह्या साईडनी का? गोव्यामध्ये ना एवढी इंग्लिश शिकली जेवढी आपण शाळेमध्ये शिकली नाही ना तेवढी इंग्लिश ह्या 4 दिवसामध्ये गोव्यामध्ये शिकली. प्रत्येकजण इंग्लिशमध्ये बोलतोय. इवन जो इंडियन आहे ना तो दुसऱ्यासोबत इंग्लिशमध्येच बोलतोय, कारण anybody want to speak in English, that's the first reason. And most of the people in Arambolbeach is like foreigner, so they don't understand Hindi or Marathi. So if you want to speak with them, then English is best option. But many people, like many shopkeepers in Arambol or in Goa, they can speak fluently Russian, so they interact with them very nicely. And I had seen such restaurants that have two type of menus. So that is, one is in English and the other is in what can I say, in Russian. So these are like home to Russian people. Like many Russian people live here like 1 year, 6 months, 4 months. It's like different words for them. The real Goan people, they sell fishes like you saw, and they speak very fluently Kokani and Marathi. So I don't have any problem with locals because they are very helpful. If you speak in Kokani, my dialect is like not better, but it's like a Kokani dialect, like kude jao, something like this.
Okay, I am tired, I will meet you. गोव्याच्या तसं तर मी गोव्यामध्येच आहे, पण गोव्याचा आजूबाजूचा परिसर बघा किती मस्त आहे. I think हे कोणतं ब्रिज आहे माहीत नाही, पण ब्रिज बघा किती मस्त आहे. पूर्णपणे हाऊस बोट्स, त्यानंतर नारळाची झाडं बघा किती आहेत. पूर्णपणे नारळाची झाडे आहेत ही. तुम्ही जिथपर्यंत जाताल तिथपर्यंत तुम्हाला नारळाची झाडं दिसतील. एवढं मस्त आहे ना इथे. हे बघा हाऊस बोट्स, म्हणजे तुम्ही हाऊस बोटमध्ये पण राहू शकता. गाव आहे बघा, खेडच आहे पण रस्त्यावर असल्यामुळे मोठं गाव आहे. म्हणजे गोव्यातला प्रत्येकच खेडं हे एक प्रकारचं शहर आहे. आणि मी आलो आहे इथे शिवोली गावामध्ये आणि साधारणतः ह्याचा स्टॉप आहे कशाचा, आपण उसाचा रस पितो. त्यानंतर इथून अजून मापसा साधारणतः एक 8 ते 9 किलोमीटर येईल. 8 ते 9 किलोमीटर आल्यावर आपल्याला जायचं आहे, जे काही पुण्याला बस जात असतील तिथे जाऊन विचारायचे आपली एक सायकल आणि मी दोन्हीचं तिकीट किती होईल. 700 रुपयापर्यंत जर होत असेल तर ठीक आहे, 700च्या जर वर जास्त होत असेल तर मग ते आपल्याला परवडण्यासारखं नाही आहे. त्यामुळे जेवढं होईल तेवढं 700च्या आतमध्ये आपल्याला कव्हर करायचं आहे. एक दे ना. तर विषय असा आहे बघा. बाकी चर्च आहे, म्हणजे मी काल सेंट मेरी माउंट म्हणून काहीतरी चर्च होतं तिथं आलो होतो, पण ते देखील चर्च एवढं मोठं नव्हतं. आणि हे चर्च खूप जुनं आहे बघा, खूप भयानक आणि खतरनाक मोठं हे चर्च आहे गोव्याचं. शिरोली गावचं असेल बहुतेक कदाचित असं मला वाटतंय. सेंट अँथोनी चर्च सिओलिमचं आहे बघा. सकाळी म्हणजे बऱ्यापैकी मोठं चर्च आहे ते. प्रत्येक म्हणजे इथं काय म्हणू शकतो आपण, वेगवेगळे ते त्यांचे देव वगैरे आहेत, आपल्याला काही माहिती नाही याबद्दल जास्त, पण एकदम जुनं चर्च आहे, असं काही नवीन नाही आहे. ह्याचा इतिहास पण सांगितलेला आहे. This church is dedicated to Saint Anthony. The Franciscans were the first to bring the love of Christ to the village of Siolim. Build the first church in 1568. Oh my God. In Guansdo, the village of Siolim is situated on the northwest of Bardez Taluka, Old Conquet, on the left bank of river Chapora in the 16th. The Franciscans planned to build a centrally located church for the Christians of Siolim, but lacked sufficient funds. Incidentally, at that time, two Portuguese merchants sailing to Goa with a statue of Saint Anthony were caught up in a life-threatening storm in the Arabian Sea. They implored Saint Anthony's intervention to build a church in his honor at the closest point wherever they touched the land. Oh my God, it's like 1568. The church is built in 1560. It's like very old church, I said earlier, and is dedicated to Saint Anthony Church, Siolim. It's a village named Siolim. It's nice church. We can go, but I think this is closed now. Okay. The information is all over there, and if you want any what daily masses, this 6 in the morning, and Sunday morning it's 6 to 8 a.m. Saturday I think it's evening it's 5:30 to 7. I don't know. It's in जे पाठीमागे इथे 2 ते 3 प्रकारचे बस स्टँड आहेत. एक ट्रॅव्हलसाठी बस स्टँड आहे जे पूर्णपणे ऑल ओव्हर इंडियातून ज्या काही ट्रॅव्हल्स येतात त्या ट्रॅव्हलसाठी त्यांनी स्पेशल बांधलेलं आहे, कन्स्ट्रक्ट केलेलं आहे. त्यानंतर दुसरं आहे ते इंटरनल, म्हणजे ज्या काही goa गव्हर्नमेंटच्या बसेस आहेत ज्या पूर्णपणे गोव्यामध्ये फिरतात त्यांच्यासाठी आहे. आणि तिसरं जे आहे ते जे काय रेंटेड वगैरे बाईक वगैरे आहेत ना त्या बाईकसाठी आहे. म्हणजे हे गव्हर्नमेंटचं आहे की नाही माहिती नाही, पण हे आहे. आणि आपला प्रवास मला वाटते आज इथे संपणार आहे, कारण ह्याच्यानंतर आपण जी ट्रॅव्हल बुकिंग केलेली आहे, ट्रॅव्हल बुकिंग, तर ती ट्रॅव्हल बुकिंग आहे कदाचित 750 रुपयाला. हे बघा गोव्याचं म्हणजे पूर्ण जुना goa म्हणतो ना आपण, थोडक्यात जुना goa इथे दाखवलाय. हो, हॉटेल बलभीम इकडे आहे, आपल्याला इथे जाऊ कदाचित जेवायला. सांगायचं तात्पर्य एवढाच की आपण तिकीट काढलंय आणि तिकिटाचा रेट आहे 750 रुपये. 750 म्हणजे आपली सायकल आणि दोन्हीही.
हॅलो.
काकू काय आहे नाश्त्याला, म्हणजे जेवायला वगैरे काही
नाश्ता. हय, भजी, कांदा भजी हा आणि समोसा दोन हा.
थाळी वगैरे?
थाली.
हां,
व्हेज फिश.
थाळी म्हणजे कशी लिमिटेड असते की अनलिमिटेड असते?
व्हेज बोले ते परोठा, दाल चावल.
एक परोठा, चपाती नसते?
परोठा. चपाती नाही.
बर,
नुसत्या बांगडा.
बांगडा नाही, व्हेजच हवी आहे. परोठा एकच असतो का?
हय हय.
मोठा असतो?
हय.
आणि एक्स्ट्रा जर घेतली चपाती वगैरे काही परोठा?
तो 20 रुपये.
20 रुपये का? बरं बरं. व्हेज थाळी 100, फिश थाळी 130. येऊन जर गोव्यात फिश थाळी नाही खाल्ली तर काय खाल्ली? त्यामुळेच आपण गोव्याची फर्स्ट टाईम आणि ट्राय करतो. थोडीशी महाग आहे, महाग म्हणजे नॉर्मल आहे, एवढी काही महाग नाही 130 रुपयाला, पण आपल्यासाठी ती महाग आहे, साधारणतः 150 रुपये जातील. पण गोव्यामध्ये येऊन गोव्याची फिश नाही खाल्ली तर तो हे नाही होणार, न्याय नाही होल्यासारखा नाही होणार. तर goa फिश ट्राय करायचा विचार चालू आहे, बघूच.
क्या चाहिए?
कशी असते गोव्याची फिश थाळी मी तुम्हाला दाखवतो. मी आहे मापसा इथं. साधारणतः मापसा म्हणजे थोडक्यात तालुक्याच्या ठिकाणी इथून तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया
बिस्किट लाडू दियो.
बस भेटतील, तर तेच आहे. तर बघूया कशी असते थाळी. तिकीट वगैरे तर काढले आपण. तिकीट 750 रुपये. सायकल आणि आपण असं दोन्ही मिळून 750 ओके आहे, 750 रुपये, कारण असा विचार केला तर भरपूर महाग असतं. थोडक्यात अशी असते बघा गोवा फूड थाळी.